सुधर बिनडोके. इकडे इकडे धावाची सवय आहे तुला ना घाण.
घरचं काम करायला लागतंय.
कशाला करायला लागतं घरची कामं? या असं बाळ घेऊन कामं करू नको आता. पैशाचा विचार नको करूस, बाळाचा विचार कर. बा
सांभाळायला नको.
सांभाळायला तुझं रास आहेत ना, तरी तुला काय टेन्शन आहे सांग. टकल्या हसतो ना, मला आवडतो टकल्या. एवढा हसू नको बाळाला, अरे हानी होईल त्या बाळाला. हातपाय दिसायला लागलं बाळाचे हो, एवढं पोटाची कात्री तुझी नरम झालेली आहे. <laughs> थांब ये थांब, असू दे असू दे, होईल होईल, टेन्शन घेऊ नको थांब. पाऊस गेला का बघ, तिथं जाईल रात्र आपली एसी म्हणजे चिल झालो आताशीच.
चल घ्या.
गेला काय? चला काहीच बाटली घेऊ निघू.
नंतर येतो आम्ही बारा का.
माझी शूज सगळं भिजले, कपडे बघा मॅडम फाटलेत रे फाटलेत. भिकाऱ्याची परिस्थिती झाली मित्रांनो. हे बघा पैसा खपला ना, पैसा संपला गाईज. हे थांबा म्हणा धरा मित्रांनो, पाऊस गेला पूर्ण क्लिअर झाला. एच डी हे आला पुन्हा आला काय?
मग मोठा
आईच्या गावात जाऊ दे, खरोखर मोठा पाऊस आला. काहीच थांबा थांबा दोन मिनिटं थांबा. पुन्हा एकदा प्रवास. ए टी एम ने आसरा दिल्याबद्दल धन्यवाद H D F C bank, मनातून धन्यवाद. आणि आमच्या बाळाला आसरा मिळतो हे आमचं मोठं कर्तव्य आहे तुमच्यासाठी. Thank you sir, thank you. बोलते कंपनी, खाली घर से कॉल आता है, पैसा भेज भाई, तू बाकी किधर भी जा, तुझे मुझे मुझे तुझसे मतलब नहीं है. पैसा कब डाल रहा है वो पहला बोल.
एक रिक्षा एक
तू काढला ना?
याला काय ब्लँक झाला रात्रीचा बघ काय झाला कॅमेरा आठवणी झाला.
हम्म. कस काय?
भूत आली का इथं?
ए, ए, दोन रुमाल आहेत काय?
पाऊस गेला का बघ. आणि
एक तिकडं एक तिकडं.
झोपाला ते रात्रीचा कॅमेरा झाला ब्लॅक.
झोपाया चांगलं आहे. ब्लर ते.
या ब्लर ना आपल्या या ब्लॅक अँड व्हाईट झाला.
म्हणून सांगतोय, टाकल्याचा आयफोन आणि तुझा विवो फरक आहे.
अरे भाई तू असताना तू असताना मला टेन्शन नाही मित्रा.
टाकल्या टाकल्या ब्रँड आहे. ब्रँड is brand.
त्याचा इकडे झाला असेल.
इथं भूता आली भूता शंभर टक्के.
Takla is a brand.
या ब्लॅक अँड व्हाईट मध्ये ना आपल्याला भूत दिसतात हा.
हे बघ, लोका लोका गॉगल घातली, हा बुटा घातली म्हणून ब्रँडेड होत नाही.
आई शपथ थांबा.
टाकल्या टाकल्या ब्रँड आहे.
जीप पण घे की अशी.
मी घालतो ना गॉगल, तू चल ना कधी झालं तर. ते पाऊस गेला का बघ ना टाकल्या.
चलते हे तुम्हारे.
ते मित्रांनो, मी गॉगल घातली की टाकल्या चालते. टाकले आहे पोटाशी आधीच, त्याला ते पहिला बघायचं तर माझ्या जालाचा विषय चाललाय. गेला काय पाऊस?
या.
गेलाय बोललाय, चला जाऊ पहिला मग.
आणि आता पाऊस आला.
आणि जर परत आला आता की टाकल्याला
डिझेल.
टा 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 टा. चले चल चुत मारणीच्या चल.
चला, अरे यो पकड मोबाईल घेतो तर पकड की.
हा काय पडला?
शांत.
ए नाही नाही, ते महत्वाचं आहेत ते ते इम्पॉर्टंट आहे भाई, इम्पॉर्टंट. ते गाईज आम्ही निघालो आता, बघू शकतोय. तेव्हा मला गॉगल करतो तुम्हीच परत.
कुठं बसायला मागं ना?
अरे चल तर पहिले चुत मारणीच्या गाडीचं पोच चल. अजून पोचला नाही तवत नुसता वधारला करतोय मित्रांनो.
आमच्या कुठं जागा होईल?
तिघांना पुढं बसून नाही पाहिजे.
नाही.
आई माझी ए गोरी ए गोरी.
आम्हाला जाटभरचे दोघे जेमतेम आम्ही मारतोय.
तर मित्रांनो मला काही कळलंच नाही कॅमेऱ्याचं, ॲटोमॅटिक ब्लॅक अँड व्हाईट झालंय.
झोपाया झोपायचा त्या
झोपायला काय गाडी, मी गाडीत नाही झोपत, तो गाडीत झोपतो.
मी तर नाही केला, परंतु ॲटोमॅटिक झाला आहे. काय रिझन समजत नाही मला.
मी त्या शेड
आई शपथ, ए टाकल्या, यो पण यो पण सॉक्स भिजलं माझा, सगळं सॉक्स भिजलं माझं.
तिकडं भूत बंगल्याच्या इकडं पुढं बाथरूमच्या इकडं ते बाहेर शेड आहे.
आता हा लास्ट होता तो पण भिजला.
बाथरूमच्या इकडं बाथरूमच्या काल नाही, मी बाबा टेन्शन माणूस आहे. काल मी एका मित्राच्या गाडीत झोपलो.
खतरनाक चालतात मित्र. टकल्याचा टकल्या चमकाचा राहत नाही, चमकतेच चमकते मित्रांनो. डेंजर काम आहे टकल्या, म्हणजे आपला जीव आहे ना. <laughs> टकल्याची म्युझिक मस्त गाडली मी.
नाही रे, पण आता आमचं गणपती सीझन झाला नाही तर आमच्या जवळजवळ सात गाड्या आहेत.
बिजी आहेत ते.
मग आम्ही बनवतो रे.
ते काहीच पूर्ण ब्लॅक अँड व्हाईट झाले कॅमेरा, मला काय समजतच नाही.
आता आम्ही तसंच ठरवलंय पुढच्या वेळी
मी चेंज केला तरी पण होत नाही. काय करा, नवीन माणूस नवीन जिंदगी.
गॅस असेल मला
याला हा काय झालं शपथ बघा आता पण परत चेंज करतो, नाही होत नाही होत नाही होत.
तिथंच सांगतो सगळ्या गाड्या.
क्या हो.